बुलेटिनच्या सुरुवातीलाच मनपा निवडणुकांसंदर्भात एक मोठी बातमी. मनपा निवडणुकांसाठी अकरा नोव्हेंबरपर्यंत आरक्षण सोडत निघणार. आरक्षणाची सोडत काढून प्रभागाचं आरक्षण निश्चित करा. राज्य निवडणूक आयोगाने सर्व महापालिकांना आदेश दिलेत. महानगरपालिका निवडणुका जानेवारीत होण्याची शक्यता आहे. महानगरपालिका निवडणुकांबाबत ही सर्वात मोठी बातमी आहे. महानगरपालिकांची नवीन प्रभाग रचना झाल्यानंतर आता प्रभाग आरक्षण सोडतीचा कार्यक्रम हा जाहीर झालाय. मुंबई वगळता सर्व महानगरपालिकांसाठी प्रभाग आरक्षण सोडत होणार आहे. राज्य निवडणूक आयोगानं याबाबत आदेश काढलाय. मुंबईसाठीचा कार्यक्रम हा मंगळवारी जाहीर केला जाण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतीस जानेवारी अखेर पार पाडायच्यात आणि तेव्हा मनपा निवडणुकांसाठी अकरा नोव्हेंबरपर्यंत आरक्षण सोडत जाहीर होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी Pravin Mudholkar यांच्याकडून. प्रवीण, ज्याची उत्सुकता होती तेच आता घडताना दिसतंय. निवडणुका लवकरच जाहीर होतील, जानेवारीमध्ये निवडणुका होण्याची शक्यता आहे. त्यापर्यंतच सगळं प्रक्रिया नेमकी कशी असणार आहे?
राज्य निवडणूक आयोगानं एक सर्क्युलर काल सर्व महानगरपालिकांच्या आयुक्तांना पाठवलं आहे. त्या सर्क्युलर मध्ये सुरेश काकाणी जे सचिव आहे राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र राज्य, त्यांनी हे सर्क्युलर पाठवलं आहे आणि त्यानुसार दोन डिसेंबर पूर्वी ही सगळी प्रक्रिया जी आहे हे पूर्ण पाडा, पार पाडायची आहे. त्यामुळे आचारसंहिता ही दोन डिसेंबर नंतर लागेल, दोन डिसेंबर नंतर निवडणूक जाहीर होईल असं एकंदरीतच यातून दिसत आहे. यात दुसरं असं म्हणणं आहे की हरकती ज्या आहेत त्या सगळ्या पंचवीस नोव्हेंबर पर्यंत या सगळ्या हरकती ज्या आहेत या सगळ्या मागवायच्या आहेत आणि सतरा नोव्हेंबर पर्यंत सगळं जे आरक्षण आहे ते लागू करून हरकत जाहीर करून जाहीर जाहिराती देऊन ते पूर्ण फायनलाइज करायचं आहे. त्यामुळे सतरा नोव्हेंबर पर्यंत हे सगळं फायनलाइज करून ते निवडणूक आयोगाकडे पाठवायचं आहे आणि निवडणूक आयोगाकडे पाठवल्यानंतर त्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोन डिसेंबर पर्यंत ही सगळी प्रक्रिया जी आहे ही फायनलाइज होणार आहे आणि वॉर्ड, काही ठिकाणी प्रभाग हे सगळे जे आहेत ते सगळे निश्चित करून कोणत्या ठिकाणी कोणतं आरक्षण असणार आहे या संदर्भातली माहिती जी आहे ती जाहीर करणे, वर्तमानपत्रात प्रसिद्धी करणे, त्यानंतर त्याच्यात हरकती ज्या असतील त्या मागवणे आणि हरकती संदर्भामध्ये आक्षेप दूर करून त्या संदर्भात आरक्षण लागू करणे. त्यामुळे दोन डिसेंबर पर्यंत ही सगळी प्रक्रिया जी आहे ही पार पाडायची आणि दोन डिसेंबर पर्यंत हे आरक्षण जे आहे हे लागू करायचं आहे. त्यामुळे त्यानंतर निवडणुका जाहीर केल्या जातील आणि त्यानंतर पंचेचाळीस दिवस म्हणजे बहुधा जानेवारीमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका होतील. जे कार्यकर्ते आहेत, राजकीय कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी अत्यंत महत्वाची बातमी आहे की आता प्रक्रिया जी आहे ती दोन डिसेंबर पर्यंत पूर्ण होईल आणि त्यानंतर जानेवारीमध्ये निवडणुका होणार आहे.
निश्चितच प्रवीण, त्यामुळे आता नेमका तारखा कधी जाहीर होतात याची उत्सुकता सगळ्यांना आहे. धन्यवाद प्रवीण या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.